तेव्हा आले ही पोर पाय काही येडावले तेव्हा उन्हात तानात आंघोळ करू राहिले.
काय का रे? अरे उन्हात आंघोळी केली ते काय लावले काय तुम्ही?
ते एक बसले पाटात, एक बसले ड्रम मध्ये.
हा माझ्या येते, थांब रे, झाडू दे रे इकडं, माझ्या येते.
अरे रे, काय कराय आता हे? अरे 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 तुम्हाला आहे का धुणं धुवायला पाणी ठेवलंय मी.
का रे उन्हात आणा म्हणजे तुम्हाला समजत नाही?
बाई या ये
हा निघ बाहेर, निघ बाहेर.
ये बाय,
अरे अटकशील माझी, निघ बाहेर, निघ, निघ लवकर बाहेर.
ये इकडं पा
आजारी होत आहे का नाही काही? हा निघ लवकर, निघ लवकर बाहेर, निघ,
तिकडे बाई.
निघ, निघ बाहेर, निघ लवकर बाहेर, निघ, निघ, निघ बाहेर, निघ, निघ,
आई गं बाया. या बाया, इकडे एक, इकडे एक, या इकडे एक, इकडे एक.
निघ, निघ. जर का आंघोळी करायला आले? अरे आजारी पडत आहे, ऊन कसं आहे, ताप येईल ना, समजत का नाही काय तुम्हाला? हसत्यावरून जर का आले आता इकडं, बेकार पोरं झाले. येऊ नका, कपडे घाला जा घरी. कुठं? चला कपडे घ्या, चला इकडे. जर का पाण्यात आले आता मग पाय हो.
बाई या पोराच्या आवाजाने लेकरू उठलं जोळीतून, झोपातून उठला आता.
कपडे, कपडे कुठे तुमचे?
अरे सांगू दे हो.
थांब, हे कपडे धर. हा, चला कपडे घ्या, नाही तर मग अंडर पॅन्टी सुद्धा काढून घे ना.
दे. चला रे भाऊ, धुणं धुवायला पाणी भरलं ना.
हा जर का आता उन्हात तानात आंघोळी केल्या.
एक इड एक तिड.
अहो ते आजारी आहे, त्याला तू कालच सलाईन लावून आणले ना, आज गार पाण्यात आंघोळ करीत आहे. येऊ नको आता इकडे, जर आंघोळ करायला गार पाण्यात आला तर.
ए अरे मग आणि इकडं.
तर मग आण इकडे लवकर.
ए मग माग आणि इकडं. बाई या पोराला काय समजत नाही, आखे गार पाण्यात उतरले येड्या आणि उन्हात आणायचे ताप आला मग काही समजत नाही. हे बाई आता हा ड्रम आहे किती रिकामा करून ठेवला या. आता गेले पळाले, परत येतील घरात गेल्या. एक ड्रम आहे उतरत आहे, एक तिड पाटात उतरत आहे, एक इकडं पाणी चाले उसाला ह्या पाटात उतरत आहे. तिकडे हौदामध्ये आंघोळ करायची ना, ते तिघांनी येडच आंघोळी केल्या. पोरं उठले त्यांच्या आवाजाने.
आता मी आंघोळ करीतो, मस्त पोरं गेले तर. चप्पल कुठे मी? हाय, इकडं होतं. तुला करायची का? घाल कपडे, चाल काढ कपडे काढ.
ए आता तू कुठे रे बाबा? मी ते पोराला उसकलं, तू लागला का आता?
मी कुठं म्हणजे अहो करा, मला करायची होती म्हणून मी त्यांना हुसकून दिलं.
अरे झाला का आता मोठा तमाशा? अरे दुनियाला पाणी भरून ठेवलंय मी.
राहू दे, भरावं नंतर मस्त गार गार.
नाही नाही मग आता तूच भर.
काढ रे कपडे काढ ना, तुला नाही करायची का आंघोळ?
ए नको रे त्याला नको, या आताच उठलं जा.
करू दे ना त्याला, काय नाही होत. काढ कपडे, चल इकडे, चल आपण आंघोळ करू मस्त.
नको रे नको रे,
काढ कपडे, त्याला काय होतंय. चल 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 इकडे, इकडे चल, चप्पल काढ, काढ चप्पल, काढ चप्पल.
या इकडं कर, इथं पाठ चप्पल काढ आधी.
डिचुम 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 गेला का?
उडाल तर
नाही बोलायचं.
जायच्या पाटामध्ये आंघोळ कर रे. मी पण करतो मस्त.
या पाटात दे इथे, या पाटात दे. बस बस.
सोड पाय खाली बोय. काय काय त्याच्या साप का काय साप येऊन बसलाय म्हणते त्याच्यावर. काहीच नाही त्याच्यात नको ते लागेल याच्यात बस बरं.
बरं घ्या आता.
झाली का तुझी? चाल मला बी करायची आंघोळ. मी बसल का त्या ड्रामामध्ये? मी नाही बसायचं त्या ड्रामात.
बाई या पोरा दिलं तांगाडून आता मी तिकडं ये बसले पाणी पाणी खेळत. हा राहुल एवढा मोठा आहे, त्याला काय अक्कलच नाही बाई. आता ना ड्रम मधलं पाणी संपलं काय याला येरूनच पाणी आणायला लावते धुणं धुवायला. हे ले पोरं ताण द्या त्या.